लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला 2 दिवस बाकी असताना ठाकरे गटाचे नेते व माजी मंत्री सुरेशदादा जैन यांनी ठाकरेंच्या सर्वच पदांचे राजीनामे दिले होते. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील राजकारणात मोठी खळबळ उडाली.
सक्रिय म्हणजे मी निवृत्त झालेलो आहे.
माजी मंत्री सुरेशदादा जैन यांनी जळगावात आगमन करत आज भाजपसह महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिल्याने आज पुन्हा एकदा जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात चर्चेला उधाण आले.
मी इथे जे जे कोणी येतील किंवा मला ज्याला फोन करायचे आहेत किंवा जे कार्यकर्ते मला विचारायला येतील त्यांना मी हे सांगणार. निवृत्त झालेलो आहे. मी इथे जे जे कोणी येतील किंवा मला ज्याला फोन करायचे आहेत किंवा जे कार्यकर्ते मला विचारायला येतील त्यांना मी हे सांगणार. मग त्याला आता सक्रिय म्हणजे घरोघरी जाऊन आणि मी प्रचार नाही करणार आहे, परंतु माझा मोदीजींच्या या डेव्हलपमेंटवर असं मला वाटतं की आज देशाच्या हिताच्या दृष्टीने मोदीजी आणि कमळ आणि त्यांचे कॅन्डिडेट यांना आपण सगळ्यांनी, मला जे प्रेम करणारी मंडळी आहे त्यांना मी एक आवाहन करतोय.
दादा,
आता आपण पाहिलं असेल की दादांवर जर दबाव नसता तर दादा एक मुरलेले राजकारणी आहेत. निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी राजीनामा आणि ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या नसत्या.
एक आपण जीवनात दबाव कधी स्वीकारलेला नाहीये, तर भाजपचा दबाव येतो असं सांगितलं जातंय, नेमकं याच्यावर काय?
नाही सर, नाही नाही, माझ्यावर दबाव येण्याचं काहीच कारण नाही.
असे आरोप होत आहेत दादा.
आणि मी आरोप तर कोणी काही करू शकेल, पण मी भाजपला किंवा कोणालाही दबावाला झुकणारा माणूस नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे काही आजची नवीन गोष्ट नाही आहे.
दादा, बघा, ऐन
मी मुख्यमंत्र्याला घाबरलो नाही तर यांना कोणाला घाबरणार? मी शिवसेनेत असताना तुम्हाला आठवत असेल की मनोहरराव जोशी काही बोलले होते, त्यांना मी सांगितलं होतं की मी काही तुमचा सालदार नाही आहे. म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळात असताना मी त्यांना हे उत्तर दिलं होतं की मी तुमचा सालदार नाही आहे. त्यामुळे मी दबावाला बिबावाला हे करणार नाही. माझे मित्र आहेत, आता गुलाबरावजी माझे मित्र आहेत, गिरीशभाई हे माझे मित्र आहेत, अनिलभाई माझे जुने सहकारी आहेत, हे सगळे माझे मित्र आहेत. तसं मला जे कोणी चाहणारे आहे ते सगळे भेटत असतात, त्यामुळे तसा काही प्रश्न नाही.
दादा, पाठिंबा द्यायचा होता दादा
पण ऐन निवडणुकीच्या वेळेवर असा निर्णय घेण्याची वेळ का?
ऐन निवडणुकीत.
नाही, मी निवडणुकीला मी इथे जळगावला मतदानाला आलो त्यावेळेस मला दोन शिवसेनेचे होर्डिंगवर दोघं माझे फोटो लावत होते, तर मी म्हटलं हा विषय कुठेतरी थांबला पाहिजे, म्हणून मी तो राजीनामाही दिला. उद्धवभाईंशी बोललो, उद्धवभाईंनी काल माझ्याशी बोलणंही केलं, त्यांना माझं राजीनामा पत्रही मिळालं. मी त्यांना सांगितलं की बाबा मी आता निवृत्त झालेलो आहे आणि त्यामुळे मला जे काही आशीर्वाद दिले ते बाळासाहेबांनी दिले, मला मंत्री बनवलं, मी त्यांचा ऋणी आहे, हेही मी त्यांना सांगितलं. परंतु निवडणुकीच्यासाठी मी मतदानाला आलो म्हणून मी ते करावं लागलं, अन्यथा मला काही करण्याची आवश्यकता नव्हती. तसं तर मला महिना 15 दिवसापासून गिरीशभाई म्हणत होते की तुम्ही आता जाहीर करून टाका बीजेपीत आलो असं. म्हटलं मला पक्षात जायचं नाही आहे, परंतु मी तुमच्या सगळ्यांचा सहकारी आहे. तुम्ही जे जे कुठे चांगलं काम करणार असाल त्याच्यात मी तुमच्यासोबत, मला जर विचारलं तर मी तुमच्यासोबत आहे. हे.